CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises, Chikhli. The Chikhli Urban Cooperative Bank Limited, मुख्य शाखा, Chikhli.
एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh Urban Cooperative Credit Society, Chikhli.
संत नगरी शेगाव येथे 16-17 फेब्रुवारी रोजी अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज जगद्गुरू रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीजधाम यांच्याद्वारे समस्या मार्गदर्शन व दर्शन सोहळ्याला मोठ्या भक्तिभावाने सुरुवात झाली. यावेळी उपासक दीक्षा व साधक दीक्षा प्रदान करण्यात आली. यावेळी लाखो भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. CCN news, Gopal Tupkar, Shegaon, Buldhana.
आम्ही जगद्गुरू रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीधामवरून आलेलो आहोत आणि महाराष्ट्रामध्ये आमचे 6 ठिकाणी असे आश्रम आहेत. आम्ही दक्षिणेकडचे रामानंदाचार्य, तर महाराष्ट्रामध्ये 6 ठिकाणी कार्यक्रम आहेत. जे भौगोलिक विभाग महाराष्ट्रामध्ये आहेत त्या प्रत्येक भौगोलिक विभागावर हा आपला आश्रम आहे. तर हा पश्चिम vidarbhaसाठी आमचा आश्रम आहे इथे सवर्णाला. आमचं मेन काम काय की लोकांना अंधश्रद्धेपासून बाहेर काढणं आणि त्यांच्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करणे हा आमचं मेन मिशन आहे. आणि त्या मिशनच्या निमित्तानं आम्ही फिरत असतो. लोक दर्शन घेतात, काही आता आपण पाहता की समस्या विचारतात, तर मी त्या लोकांना जीवनाची सूत्र सांगतो कसं करायचं. तर तुमचे डोळे विज्ञानवादी ठेवा, मन अध्यात्मवादी ठेवा आणि बुद्धी वास्तववादी ठेवा. अशी त्रिसूत्री जीवनामध्ये जगा, उत्तम प्रकारचं जीवन जगताय. आज काय झालं, आपण 21व्या शतकामध्ये चाललोय, विज्ञानाचा विकास होत चाललेला आहे. आपण वैज्ञानिक जरी होत असलो तरी आपल्याला आपल्या भारत देशामध्ये जे आध्यात्मिक शिक्षण दिलं पाहिजे, ज्याला आपण गोंडस नाव देतो धार्मिक शिक्षण, तर ते जे आध्यात्मिक शिक्षण दिलं पाहिजे, धर्माचा काही संबंध नसतो अध्यात्माशी, त्यामुळे जे आध्यात्मिक शिक्षण त्यांना दिलं पाहिजे ते शिक्षण न दिल्यामुळे लोक भोळसट होतात, लोक अंधश्रद्धाळू बनतात, लोक अज्ञानी असतात त्या शास्त्राबद्दल आणि मग चिटूक केलंय, नाटूक केलंय, करणी केले, भूतं उठवले, लागिराचा बाधा आलाय, अशा प्रकारे अंधश्रद्धांचा आधार घेतात. ज्यावेळी त्यांना कळतं की अरे हे सगळं थोतांड प्रकार आहे, असं काही करता येत नाही, आपल्या जीवनामध्ये जे प्रसंग येत असतात ते प्रसंग आपण जे कर्म करतो त्या कर्मामुळे येत असतात. कारण आपण जी कृती करतो ती कृती बिनचूक झाली पाहिजे आपल्या हातून, मग आपल्याला संकट येणार नाहीत. आपण आपलं नियोजन चुकलं जर जीवनाचं किंवा एखादी कृती करताना चुकीची निर्णय घेतला तर आपल्याला अडचणी येणारच. आणि मग त्या अडचणी आपण कधी आपण असं नेहमी बोट दाखवतो ना दुसऱ्याकडे, आपल्याकडे 3 बोटं कधी दाखवतच नाही, तर आपण आपली चूक मानायला तयार नसतो, चूक दुसऱ्याची मानतो आणि मग त्याचा काहीतरी वेगळ्या प्रकारचे आधार घेऊन अंधश्रद्धेकडे जायचं.
म्हणून मी समस्या ऐकतो लोकांची आणि ऐकून घेतल्यानंतर आम्हाला कळतं की काय आहे, तर पोट दुखतंय. पोट दुखतं त्याच्यात करणी बिरणीचा काय संबंध आहे? एक तर ॲसिडिटी झालेली असेल, एक तर अपेंडिक्स असेल, एक तर कॅन्सर असेल, TB असेल, असा काहीतरी प्रकार असेल, त्याच्यामुळे पोट दुखतं. मग आम्ही सांगतो डॉक्टरकडे जा, डॉक्टर उपचार कर. पण मी डॉक्टर करून आलो, मला बरं नाही, मी सांगतो मी तुझ्या पाठीशी आहे, जा डॉक्टरकडे, बरं नाही झालंस तर मला विचार. ही जी गॅरंटी द्यावी लागते ते आम्ही काम करतो. किंवा कसं असतं, अध्यात्माबद्दलचं पूर्ण ज्ञान नसल्यामुळे तो मनुष्य चुकीचे काहीतरी डिसिजन घेतो. यासाठी आम्ही सांगतो तुम्ही भक्ती करा. आणि भक्ती का करा, देव प्रसन्न होणे वगैरे हे असलं मी नाही कधी सांगत. मी सांगतो भक्ती यासाठी करा, जीवन हा प्रवास आहे आणि या प्रवासाला तुम्ही सुरुवात केलीत, त्या प्रवासामध्ये तुमच्यामध्ये संयम पाहिजे, तुम्हाला समयसूचकता असली पाहिजे, तुमच्यामध्ये प्रगल्भता असली पाहिजे, तुम्हाला साधक बाधक विचार जीवनामध्ये करता आला पाहिजे, तुमच्यामध्ये चिकाटी असली पाहिजे, तुमच्यामध्ये नियोजन म्हणजे नेतृत्व करण्याचा गुण असला पाहिजे. हे गुण जर तुमचे विकसित झाले तर जीवनात 100% सक्सेस होणार. ही सक्सेसरची व्याख्या आहे. तर जर सक्सेसर व्हायचं असेल तुम्हाला तर तुम्ही काय केलं पाहिजे, दररोज 10 मिनिटं वेळ काढून मनाला एकाग्रतेचा व्यायाम घेतला पाहिजे. तो एकाग्रतेचा व्यायाम म्हणजे भक्ती. ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलेलं आहे, माझे नि अनुसंधान विन स्नान संध्या जपहोम ध्यान ते सर्वही अधर्म जाण मद भजन ते नव्हे. म्हणजे काय, माझ्याशी जर तू एकाग्र झाला नाहीस आणि तू पूजा कर, यज्ञ कर, याग कर, होम कर, काही कर, ती माझी भक्तीच नाही. याचा अर्थ काय ज्ञानेश्वर महाराजांना सांगायचं आहे, त्यांनी 1607 शतकामध्ये सांगितलेलं आहे. आज आपण 21-22व्या शतकामध्ये आहोत. तर आजच्या विज्ञान युगामध्ये त्याची जर व्याख्या करायची झाली तर त्याचा अर्थ असा आहे की तुझं मन जे आहे ते एकाग्र कर. आता ते का करायचं, तर तेच सांगितलं की प्रत्येक माणसामध्ये संयम लागतो. काही लोकांमध्ये तो नसतो, मग संयम नसल्यामुळे उतावळीपणा होतो, उतावळीपणानं काही पण डिसिजन घेतो आणि मग नंतर पश्चाताप होतो. नेतृत्व करण्याचा गुण नसेल तर त्याला जीवनामध्ये सक्सेस होता येत नाही. समय सूचकता पाहिजे असते. जीवनामध्ये तीनच प्रकारचे प्रसंग येतात. ते प्रसंग म्हणजे एक तर आनंदाचा प्रसंग असतो, नाहीतर दुःखाचा प्रसंग असतो, नाहीतर संमिश्र असतो. आणि आनंद इकडे प्रसंगात आनंद पण मिळतो आणि इकडे दुःख पण. उदाहरणार्थ सुनेची डिलेवरी असते, बऱ्याच वर्षांना डिलेवरी होत असते, मूल होत नसतं, आणि बरेच वर्षांनी डिलेवरी होते, मुलगा होतो, डोळ्यामध्ये आनंदाचा अश्रू येतात, पण त्याचवेळी इकडे सून गेलेली असते डिलेवरीमध्ये. तर अशा प्रकारचे पण जीवनामध्ये प्रसंग येतात. तर प्रसंग हे तीनच प्रकारचे असतात, आनंदाचा प्रसंग, दुःखाचा प्रसंग किंवा संमिश्र प्रसंग. आनंद हा कधी पण पचवता आला पाहिजे. बऱ्याच लोकांना आनंद मिळाला की त्यांचे पाय जमिनीवर राहत नाही आणि मग काहीतरी उद्दामपणा येतो, उन्नतपणा येतो आणि चुकीच्या गोष्टी करून जीवनामध्ये अयशस्वी होतात. दुःख हे पचवायचं असतं, म्हणजे झेलायचं असतं. दुःख पचवायच्या भानगडीत कधीच पडायचं नसतं. म्हणजे काय, तर प्रसंग जीवनामध्ये आला त्याला कोण कारणीभूत आहे, तर आपले आपणच असतो.
आपल्यामुळेच दुःख निर्माण झालेलं असतं. ते पचवा ना बुवा, काय झालं प्रॉब्लेम, तर असा असा प्रॉब्लेम, कशाला घाबरायचं, कशाला हताश होऊन जायचं, कशाला कुठेतरी लपाछपी करत बसायचं, कशाला चुकीचे काहीतरी मार्ग स्वीकारायचे. काय झाला प्रॉब्लेम, तर अमुक अमुक झाला, कुणामुळे झाला, तर माझ्यामुळे झाला किंवा माझ्याबरोबर माझ्या आजूबाजूला असणाऱ्या लोकांमुळे झाला. ती गोष्ट टाळा, संपला विषय, दुःख संपणार. मग त्याच्यासाठी जी तुमच्यामध्ये चिकाटी असावी लागते, खिलाडू वृत्ती तुमच्यात असावी लागते, ती वृत्ती एकाग्रतेचा व्यायाम केल्यानंतर विकसित होतं. हे मी करोडो लोकांवर प्रयोग करून सिद्ध केलेलं आहे. आम्ही 1992 पासून आतापर्यंत हेच काम करत फिरतो. ज्या वेळेला आम्ही हे काम करायला लागलो, लोक आमच्याकडे येतात, प्रचंड गर्दी असते. त्यामुळे नरेंद्र दाभोळकर ज्यावेळी होते अंधश्रद्धा निर्मूलनचं काम करायचे, तर त्यांना वाटायचं की आम्ही अंधश्रद्धा पसरवतो, म्हणून ते आमच्या पाठीशी लागले होते आणि ते आम्हाला त्रास द्यायचे. त्यांना वाटायचं आम्ही अंधश्रद्धा पसरवतो. त्यांना मी सांगण्याचा प्रयत्न केला, अरे आम्ही अंधश्रद्धा निर्मूलन करतोय, आमचा तरीका वेगळा आहे, फक्त तुमची स्टाईल वेगळी, आमची स्टाईल वेगळी, पण दोघांचं मिशन एकच आहे. मग त्यांनी बघितलं, ज्यावेळी जवळ आले, बघितलं आम्हाला, त्यावेळी त्यांच्या लक्षात आलं की हे अंधश्रद्धा निर्मूलनच करतात, अंधश्रद्धा पसरवत नाहीत. तर असा तो मार्ग आहे आमचा. आणि त्याच्यामुळे आता प्रचंड गर्दी आहे का, तर इथे पैसे लागत नाहीत, इथे गरीब श्रीमंत काय भेदभाव नाही. रांगेत यायचं, उभं राहायचं, त्यांचा नंबर आला की आपला प्रश्न विचारायचा. त्याचा प्रश्न आता मला कोणीतरी विचारलं, मला पाणी लागेल का, मी सांगतो मी भूगर्भशास्त्रज्ञ.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.